नमस्कार, मी विशाखा अनिल बागडे, महाराष्ट्राची ई MahaSpardha 2020 यामध्ये अहमदनगरवरून सहभागी झालेले आहे. माझं हे भारूड जर तुम्हाला आवडलं तर जरूर like करा, share करा. आला रे आला करोना आला, काय करू मी सूचना मेला, काही केल्या जाईना मेल्या हो. अरे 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 बाळ्या, तू मुंबईवरून का आलास आणि लागलेस आल्या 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 येड्यासारखा करोना आला करोना आला करायला लागलास. गण्या, आजच दुपारी दुपारी आलो मुंबईवरून आणि आल्या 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 अशी पिशी घरी टेकली आणि लगोलग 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 इकडे आलो. म्या पारावर म्या म्हटलं लोकांनी कोरोनाची माहिती तरी द्यावी, हा कोरोना काय आहे तर. बाळ्या, काय आहे कोरोना? कोरोनाची भानगड काय आहे? गण्या, भानगड बिनगड काय नाही, हा कोरोना आहे एक व्हायरस. व्हायरस. बाळ्या, आजपर्यंत म्या सोमरस, आमरस, द्राक्षांचा रस ऐकलं होतो, पण हे व्हायरस काय ऐकलं नव्हतं. हे काय भानगड आहे रे? अरे गण्या, हा एक प्रकारचा रोग आहे, रोग जो माणसासनी ना संसर्गातून होतो, संसर्गातून. लई शायनिंग दाखवतो बाबा बाळू मुंबईवरून आल्यावर, मोठे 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 शब्द मारतो. संसर्ग आता इसकटून सांगे, संसर्ग म्हणजे काय? गण्या, तू राहिलास तसाच येडाचा येडाच. संसर्ग म्हणजे एकमेकांच्या संपर्क, एकमेकांच्या संपर्कातून हा आजार होतो. असं होय, असं सांग ना. तर मंडळी, कोरोनाची इंगळी अति दारुण आणि त्यावर उपाय नाही आला अजून.
अब्बब्बब्बब्ब बाया, या आजारावर काही उपाय नाही, औषध नाही, इंजेक्शन बी नाही? नाही ना. मग हा मग मग कसा बरं होईल सांग बरं. मग मग काय करायला पाहिजे गण्या? मी आताच काय सांगितलं, तो आजार संसर्गातून होतो, एकमेकाच्या संपर्कातून होतो, म्हणून आपण एकमेकाचा संपर्क होऊ द्यायला नाही पाहिजे. मग काय करायला पाहिजे सांगतो. ऐका मंडळी, बाहेर जाताना मास्क लावत चला. आपलं नाक तोंड असं मास्कने झाकून घ्यायचं, याला मास्क म्हणतात. कापड असेल तर कापडाने झाकायचं. आपलं नाक तोंड असं झाकून घ्यायचं. आणि बाहेर गेल्यावर की नाही गण्या, आपण कोणत्याही वस्तूला हात लावतो ना, मग याचे असे दोन थेंब टाकायचे, सॅनिटायझर आहे हे, दोन थेंब टाकायचे हातावर आणि असं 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 हात चोळून घ्यायचं, म्हणतो कोरोना मरून जातो, आपल्याला होतच नाही. असं होय. असं एवढं केल्यावर हा कोरोना जाईल कर का हा बाळ्या? बघ गण्या, आपल्या घरामध्ये चोर शिरू नये म्हणून काय करतो, आपलं घराचं दार आपण असं मजबूत करतो, करतो की नाही? तसंच आपल्या शरीरामध्ये हा कोरोना शिरू नये म्हणून आपलं शरीर पण आपल्याला मजबूत करायला पाहिजे की नाही? पाहिजे की नाही सांग ना. अरे हा लेका, पण त्यासाठी काय करायला पाहिजे सांग ना, इसकटून सांग बरं. ऐक, त्यासाठी काय चांगलं चुंगलं खायला पाहिजे, विटॅमिनचं खायला पाहिजे. हा, बाहेरून घरी आल्यावर पाण्याची अशी गरम वाफ घ्यायला पाहिजे. आणि जमलं की जमलंच तर ना गण्या, हळदीचं दूध पण प्यायला पाहिजे बरं का, हळदीचं दूध. और एवढं समज केल्याने हा कोरोना जाईल का रे? जाईल? एवढं समज केल्याने हा कोरोना जाईल, आपल्या गावात येणारच नाही. आता तुला असं समजलं ना, समजलं की नाही? आता मला असं वाटतं आपण पण त्या गाडगे महाराजांसारखं आणि तुकडोजी महाराजांसारखं गावो गाव गावो गाव जाऊन असे कीर्तन भारुड करून समद्यासनी या कोरोनाची माहिती द्यायला पाहिजे. पण गण्या, सोशल डिस्टन्सिंगचं भान राखून. अरे बाळ्या, तू लईच लईच म्हणजे लईच शायनिंग दाखवतोस. हा, आता काय ही सोशल डिस्टन्सिंगची भानगड आणली? हा, अरे भानगड नाही, मगाशीच सांगितलं ना की हा संसर्गातून होतो, म्हणून एकमेकापासून लांब राहायचं. सोशल डिस्टन्सिंग, एकमेकापासून असं लांब राहायचं म्हणजे संपर्क होत नाही, याला सोशल डिस्टन्सिंग म्हणतात. तर या सगळ्या नियमाचं पालन करून आता तुला कोरोना समजलं की नाही? समजलं की नाही? मग एवढ्या लांबून मी मुंबईवरून, तिथं कंपन्या बंद झाल्या म्हणून इकडे आलो. हा, सगळे रोजगार बुडाले या कोरोनामुळे. हा, मग गावाकडे शेती करीन म्हणून आलो. पण मग विचार केला की या कोरोनाची माहिती ना समद्यासनी द्यायला हवी. मग त्यासाठी भारूड भारूड हे गाडगे महाराज करायचे, तुकडोजी महाराज करायचे आणि समद्याशी प्रबोधन करायचे. तसं आता आजपासून तू पण माझ्यासोबत यायचं बरं का. आणि आपण असं गावोगाव जाऊ, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून ह्या कोरोनाची माहिती समद्यासनी देऊ. आला रे आला कोरोना आला, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करूया चला, बाहेर जाताना मास्क लावूया चला, सॅनिटायझरचा वापर करूया चला. हो.